ए मुली, चल पैसे काढ.
कसले पैसे?
मागापासून माझ्या मिठाईचा वास घेते, त्याचे पैसे.
ओहो, पण मिठाईचा वास तर येणारच ना.
पैसे दिलेच
असंच असतं यांचं दरवेळेला.
पैसे दिलेच पाहिजे.
काय काका आहे? थांबा, मी माझ्या का माझ्या आईकडून पैसे घेऊन येते. ए आई, मला चिल्लर पैशांची थैली दे ग.
का ग, काय झाले? कशाला लाग?
अगं, ती एक गंमतच आहे, तू पण चल.
हे घे पिशवी.
मिळाले पैसे.
कसले मिळाले? कुठले मिळाले?
ओहो, मी तुमच्याकडून काय घेतलं होतं? मिठाईचा वासच. मग त्याची किंमत पैशाचा आवाज बरोबर की नाही?
हो, बरोबर आहे, बरोबर आहे, हो, बरोबर आहे.
Thank you.
Thank you.